आणि यानंतरची बातमी एका दुर्घटनेची. मानखुर्दच्या महाराष्ट्र नगरमध्ये घर कोसळून 3 जणांचा मृत्यू झालाय, तर 12 जण या अपघातात जखमी झाल्याची माहिती मिळतेय. Vaibhav Parab आपल्याला आपली अधिक माहिती देतील. वैभव, जखमींची प्रकृती कशी आहे आणि काय तपशील मिळतात?
रेश्मा, ह्या संपूर्ण दुर्घटनेमध्ये मृतांचा आकडा आहे तो आता वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. मृतांची संख्या आहे ती आता 2 वरून 3 झाल्याची आपल्याला कळते. त्याचबरोबर जे जखमी आहेत त्यांच्यावर कूपर हॉस्पिटल आणि शताब्दी हॉस्पिटल्समध्ये उपचार सुरू आहे. ही घटना सकाळची झाली असल्यामुळे साहजिकच आहे, जे घरातले होते ते झोपेत असल्यामुळे ही त्यांना कुठेच बाहेर पडण्यासाठी वाव मिळाला नाहीये. आणि ह्या घटनेनंतर जे मदत कार्य सुरू असतं, खरं तर आपण जर मानखुर्दचा हा महाराष्ट्र नगर परिसर जर लक्षात घेतला तर अगदी चिंचोळ्या गल्ल्या आणि छोट्या छोट्या वस्तीत हे बसलेलं एक वस्ती आहे महाराष्ट्र नगर आणि स्टेशनच्या बाजूलाच लागून आहे, म्हणजे स्टेशनच्या पलीकडच्या साईडला आहे. त्यामुळे मदत कार्यास देखील आपल्याला मोठे अडथळे येताना पाहायला मिळतात. फायर ब्रिगेडचे जवान तिथे उपस्थित आहेत, त्याचबरोबर पोलिसांचा मोठा फौजफाटा देखील तिकडे उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. रेश्मा.
निश्चित वैभव, धन्यवाद तू दिलेल्या या माहितीबद्दल.